भिवंडी तालुक्यातील पूर्णा गावातील वार्ड क्रमांक 3 बौद्धवाडा या ठिकाणी पेवर ब्लॉक रस्ता ग्रामपंचायत पूर्णाचे माजी उपसरपंच तेजस सुरेश जाधव यांच्या विशेष प्रयत्नाने करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विकास योजनेअंतर्गत भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या शुभ हस्ते पेवर ब्लॉक या रस्त्याचे उद्घाटन शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता संपन्न करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच भालचंद्र टावरे, सदस्य सुरेश मारुती पाटील, अमोल पाटील, महेश मिटकर, माजी उपसरपंच सुरेश डुंडा जाधव, पप्पू खंडागले, माजी उपसरपंच देवराज चौधरी, उद्योगपती नितीन शाह, हितेश जाधव, अनुज जाधव, ऋषिकेश पाटील, गणेश कांबळे, संदीप खंडागले, सचिन पाटील, नंदू पाटील, शेखर जाधव, संदेश कांबळे, आदित्य जाधव, रोहित गायकवाड, रमाकांत खंडागले, विनायक पाटील, नितीन पाटील, निलेश टावरे, आनंद भोईर, राजेश जाधव, तानाजी पाटील व इतर मान्यवर, ग्रामपंचायत कमिटी व पूर्णा गावातील ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते.
पूर्णा दलित वस्ती अंतर्गत पेवर ब्लॉकचं भूमिपूजनाकरता उपस्थित असले आपले सरपंच नितीनजी, सर्वच या गावातील सर्व सन्मान्य प्रतिष्ठित व्यक्ती, दलित वस्ती अंतर्गत आपण या ठिकाणी 10 लाखाचा निधी पेवर ब्लॉक म्हणून दिलेला आहे. अजूनही 30 लाख रुपये आपण नगर विकास याच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. पुढच्या महिन्यामध्ये त्याची प्रमा निघणार आहे आणि काही अंतर्गत रस्ते पूर्णामध्ये राहिलेले आहेत, तर ते आपण त्या ठिकाणी सरपंचाच्या माध्यमातून आपण ते करण्याचा केलेला आहे. आता कालच आपण बघितलं की कोनगावला आपण छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाला 10 लाख रुपये आणि अजून एका ठिकाणी आपण 10 लाखाचा कॉन्क्रीट रस्त्याचा त्या ठिकाणी भूमिपूजन केलं. असे असे बरेचसे असे मोठमोठे गाव आहेत, तर अंतर्गत रस्ते होणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून याच्या आधी आपल्याला या ठिकाणी नाही जमलं करायला, पण आता आपण जास्तीत जास्त ही मोठी गावं आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये आपण ते या तुमचा राणाल असेल, पूर्णा असेल, काल्हेर कशेळी असेल, प्रत्येक ठिकाणी आपण 30-30 लाख रुपये नगर उत्थान म्हणून टाकलेले आहेत आणि ते करणं गरजेचं आहे, कारण पुन्हा आपल्याला ज्या प्रक्रिया इलेक्शनच्या असतात त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतो आणि मग लोक बोलतात का तुम्ही काय केलं नाही, म्हणून आपल्याला प्रत्येक गावामध्ये आता या इलेक्शनच्या पिरियडमध्ये या पूर्णा आणि या परिसरातील बरेचशा लोकांनी खूप मदत केली आणि जास्तीत जास्त नीड देण्याचं काम या गावातून झालेलं आहे. त्याच्यामुळं दुर्लक्षित करून चालणार नाही. आणि हे जे मोठमोठी गावं आहेत, एक एक गाव मला वाटतं 15-15, 16-16 हजाराचं एक एक गाव आहे. जे लोकसंख्या गावची जरी कमी असली तरी बाहेरचे लोक खूप या ठिकाणी येऊन वास्तव्यात राहतात आणि आमचं कर्तव्यच आहे का त्या गावामध्ये काहीतरी विकास कामं झाली पाहिजेत, म्हणून त्या उद्देशाने आज या ठिकाणी दलित वस्तीचं पेवर ब्लॉकचं या ठिकाणी भूमिपूजन केलं.
साहेब, इथं
ते थोड्या दिवसांनी होईल कमी ती पण, कारण बरेचसे अंतर्गत जे रस्ते आहेत ना ते खूप खराब आहेत. आता पाईल पाईल जो रस्ता आहे तोही काही ठिकाणी काम चालू आहे. काही बरेचसे डायव्हर्शन होऊन जाईल ट्रॅफिकचं, त्यामुळे बऱ्यापैकी कमी होईल.
सर्वात प्रथम मी आपले लाडके कार्यसम्राट आमदार शांतारामजी मोरे साहेब, जे आता नवीनच निवडून आलेले आहेत, 10 वर्षापासून त्यांचा कार्य खूप सुंदरपणाने आम्ही इथे बघत आलो या आमच्या विधानसभा गटामध्ये. आणि ह्या वर्षीसुद्धा आम्ही खूप भरघोस मतांनी खूप प्रेम देऊन त्यांना निवडून आणलं. त्याचप्रमाणे जसे आम्ही प्रस्ताव टाकलेला पूर्णे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अंतर्गत जे काही विकास कामं असतात त्यांच्यासाठी, आणि त्यांनी तात्काळ आम्ही फॉलोअप घेत राहिलो, पण त्यांनी त्याचं मान घेऊन आम्हाला मान देऊन त्यांनी तात्काळ जे निधी त्यांनी सँक्शन केलं आणि आज त्याचं भूमिपूजन इथे पूर्ण गावामध्ये वॉर्ड क्रमांक 3मध्ये आम्ही आज केलं त्यांच्या हाताने हातचे. आम्हाला अभिमान आहे की ते त्यांनी इथे आलं, वेळात वेळ दिली. आज ॲक्च्युली गणपती जयंती आहे मला वाटतं आणि त्याच्यामुळे सगळेच जण व्यस्त आहेत. त्या त्या व्यस्त टायमामधून आम्हाला त्यांनी त्यांचा टाईम दिला, त्याच्यामुळे त्यांचा खूप खूप आभार मानतो. आणि असंच पूर्ण गावासाठी विकासाची वारे जे आहेत, आपण म्हणतो आता इलेक्शनमध्ये आम्ही बोललो विकासाचे वारे शांताराम मोरे, नक्की त्या पद्धतीने त्यांचं काम या पूर्ण गावाला खूप भरभराटीने ते करून देतील हीच अपेक्षा बाळगतो आणि दोन शब्द संपवतो. Thank you.